शेतकरी आज चौदा ऑगस्ट, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याची काय परिस्थिती, भाजीपाल्याच्या भावामध्ये काय बदल झाला व इतर भाजीपाल्याचे सगळे भाव जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला व्हिडिओ जर खरंच आज तुम्हाला मनातून आवडला तरच व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, दोन दिवस झाले आपण व्हिडिओ टाकू नाही शकलो, कारण की तुम्हाला तर माहिती आहे, माल वगैरे घेणं असतो, बाजारामध्ये विकायला असतो, त्यामुळे टेम नाही भेटत. पण आज तुमच्यासाठी खास टेम काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर पाहतो का होय? वीस रुपये. का तळाची मिरची काय ऐकली? तळाची मिरची, तळाची दोनशेला पण आहे. टमाट्याची काय परिस्थिती इकडे? चारशे रुपये. सुपर माल पाचशे रुपये. ठीक. चकरी इकडे पंधरा ते वीस रुपये किलो सुपर माल एकदम चक्रीचे भाव. कोथिंबीरचे पाण्यानं जसं काय आलं म्हणजे लागलेल्या कोथिंबीर सध्याला भाव नाही मार्केटमध्ये. कोथिंबीर सध्याला बेहाल झालेली.
झाला कोथमीरचा भंडारा झाला, दुकान भाव कोथमीर
कोथिंबीर काय शेकडा इकली आज?
शंभर रुपये शेकडा कोथंबीर, शंभर रुपये वाढ.
शंभर रुपये शेकडा. कोणी घ्या आणि शंभर रुपये. सध्याला कोथिंबीरचे खूप बेहाल झालेले सध्याला पावसामुळे. तुम्ही बघू शकता शंभरमध्ये पुरा लाट द्यायला लागले तरी कोणी घ्यायला म्हणजे या नाही समोर. तर आज सुपर पंजा आदर विकायला लागली म्हणजे अकरा हजार रुपये क्विंटल. साधा माल आहे सात हजारापासून तर आठ हजारापर्यंत. सुपर अकरा दहा ते अकरा हजार रुपये. तर खरबार दोडके विचार आपण. दोडके कोणाचे भाव नाही अहो का? काय काय विकला आज? म्हणजे किलोवर विकले का? पस्तीस रुपये, तीस ते पस्तीस सुपर माल. ठीक आहे. कुठालचा माल आहे आपला? रेवगाव. ठीक आहे, ठीक. काय भाव गेले तर शेतकऱ्याला पुरते कमीत कमी दोडके समजा पन्नास रुपये. चांगली अपेक्षा समजा तुमची. पन्नास रुपये गेले तेव्हा पुरते समजा. ठीक आहे, ठीक. मस्त क्वालिटी पाहिजे, तीस ते पस्तीस. तर आज मार्केटमध्ये जरा भेंडीची जास्त आवक झाली होती. हो, भेंडीची काय परिस्थिती आज?
भेंडी काय आता शंभर रुपये पण निघाला.
शंभरला पन्नी म्हणजे दहा किलो पन्नी तुम्ही बघू शकता मित्रांनो, फक्त शंभर रुपये म्हणजे दहा रुपये किलो भेंडी विकायला आल्या. म्हणजे भेंड्याचं एकदम मार्केट का पडला असं अचानक?
माल जास्त झाला, आवक जास्त झाली.
आवक जास्त आली. त्यानंतर शिडाचा जे माल आहे समजा ते पण सुरू झाला शेतकऱ्याच्या, त्याच्यामुळे ते शिडाचे जे माल असते ना ते मार्केटमध्ये आणल्यानंतर आपले भाव पण पडून जाते समजा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
पुरत नाही भेंडी काही.
तर मित्रांनो सध्याला कांद्याची परिस्थिती, कांद्याचे एकदम हायेस्ट भाव वाढलेले आहे. कांदे इकडे जागेवर ठोकमध्ये चार हजार ते बेचाळीस रुपये, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस रुपये, चाळीस ते बेचाळीस रुपये कांदे ठोकमध्ये भाव खुललेले आजचे. त्यानंतर सुपर टमाटे आपले पाचशे सहाशे रुपये वैशाली माल, ते तुम्ही बघू शकता असे क्वालिटी पाच. अरे मग सेट माल बरोबर चेक झाला सगळाच माल चेक करून टाकलाच. ठीक आहे. ते सेट आहे लसणाचे होलसेल व्यापारी. तर आज विचारू आपण लसणाचे काय भाव खुलले. सेट लसणाचे काय भाव खुलले आज?
दीडशे रुपये ते दोनशे रुपये किलो.
दीडशे दोनशे रुपये, पंधरा हजार रुपये ते आठ हजार रुपये क्विंटल ठोकमध्ये लसण. त्यानंतर अद्रकीची काय परिस्थिती?
अद्रकी शंभर रुपये लेकर तीस रुपये किलो विकायला लागली नवीन अद्रक.
म्हणजे नवीन जेव्हा बारीक आ- कवळा माल असतो समजा, त्याला भाव नाही. तीन हजार रुपये क्विंटल तो. आणि सुपर माल एकदम पंजा?
शंभर रुपये किलो.
शंभर, दहा हजार ते अकरा हजार रुपये क्विंटल समजा.
अकरा हजार.
ठीक आहे, ठीक आहे. मार्केट आता अद्रकीचे भाव वाढण्याचा चान्स आहे का कमी व्हायचे चान्स असतात?
चान्सेस वाढणं वाढण्याचे चान्सेस आहे.
वाढण्याचा चान्स आहे का?
जास्त चान्सेस, लसूण तीनशे रुपये होणार.
लसूण आणि अद्रकीची जर परिस्थिती काय वाटते, म्हणजे रिवासी याची शक्यता आहे का? काय त्यात जे कवळा माल आहे शेतात माल आल्याच नंतर रिवासी आणि अद्रक
श्रावण म्हणून ते लोक खात नाही म्हणून तिला भाव कमी आता.
कमी, नंतर सावण झाल्यानंतर आला असं अद्रकचे भाव वाढू शकते, जसे कांदे सध्याला वाढले सावणमध्ये. ठीक आहे, ठीक आहे, चला धन्यवाद. सेटला निवांत बसले आज. काय परिस्थिती मिरच्याची आज?
अरे म्हणजे तीस रुपये आज.
तीस रुपये.
आजचे बाजार.
ठीक आहे. आजचे बाजार कसं काय कमी झाले?
दोन दिवस भरपूर माल, चाळीस रुपये पन्नास रुपये मिरची होती, म्हणून आवक वाढली तर म्हणून माल वाढला.
आवक वाढली. त्यानंतर आता पंधरा ऑगस्ट मग बंगाल पण बंद आहे मिरचीच बाहेरचं पार्सल वाढला. ठीक आहे.